श्रावणात महिलांनी या रंगाची साडी चुकूनही घालू नये. श्रावण महिना हा खूप पवित्र आणि आध्यात्मिक महिना मानला जातो. या महिन्यात व्रत, उपासना, पूजा केली जातात. अगदी भक्तिभावाने सर्व भक्त हे पूजा करतात. श्रावण महिन्यात सुवासिनी महिलांनी काही गोष्टी लक्षात घेऊन त्या टाळायच्या आहेत, तर काही गोष्टी करणे देखील महत्त्वाचे असते. सुवासिनी महिलांनी माता पार्वतीला प्रसन्न करून घेण्यासाठी कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नयेत याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. श्रावण महिन्यात विवाहित महिलांनी माता पार्वतीची पूजा नक्की करावी, त्यामुळे सौभाग्याचे दान मिळते. सोमवारच्या दिवशी माता पार्वतीचे पूजन करून माता पार्वतीला लाल फुले, कुंकू हे सर्व अर्पण करावे. जर तुम्हाला जास्वंदीची फुले प्राप्त झाली तर मात्र तुम्ही ती फुले आई अंबिकेला नक्की अर्पण करावीत. त्याचबरोबर आई भगवतीला कुंकू लावल्यानंतर आपण ते स्वतःला देखील लावून घ्यायचे आहे, त्यामुळे आपले सौभाग्य अबाधित राहते. श्रावण महिन्यात सर्वत्र निसर्ग हिरवागार दिसतो. असे मानले जाते की शंकर माता पार्वतीला भेटण्यासाठी पृथ्वीवर आले होते आणि त्यावेळी पृथ्वीने सर्वत्र हिरवा रंग पसरवला होता, म्हणजेच निसर्ग त्यांच्या स्वागतासाठी हिरवागार झाला होता. त्यामुळे श्रावण महिन्यात विवाहित स्त्रियांनी हिरवी वस्त्रे परिधान करावीत. हिरवा रंग खूपच शुभ मानला जातो आणि म्हणूनच श्रावण महिन्यात स्त्रियांनी हिरव्या रंगाची साडी, हिरव्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, त्यामुळे त्यांचे आपल्या पतीसोबतचे संबंध दृढ होतात. श्रावण महिन्यात विवाहित स्त्रियांनी मंगळसूत्र कायम गळ्यात ठेवावे, तसेच ते तुटलेले देखील नसावे. हिरव्या रंगाचा हार गळ्यात घातला तर अतिउत्तम. श्रावण महिन्यात स्त्रियांनी कधीही आपला गळा रिकामा ठेवू नये. या महिन्यात स्त्रियांनी काळे वस्त्र परिधान करू नयेत. काळे वस्त्र नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात, त्यामुळे काळे वस्त्र चुकूनही घालू नये. महादेवाची पूजा करण्यासाठी आपण पांढऱ्या रंगाची साडी घालू शकता. हिरवा, लाल, गुलाबी, पिवळा कोणत्याही रंगाचे वस्त्र परिधान केले तरी चालेल, मात्र आपण काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करू नका.